नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे उन्हाळा स्पेशल चटपटीत कैरीचा मेथांबा. मेथांबा वर्षभर टिकण्यासाठी कशा प्रकारची कैरी घ्यायची आहे, मेथांबा कसा स्टोअर करायचा आहे, या सगळ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल. मेथांबा जर वर्षभर टिकवायचा असेल तर त्यासाठी नेहमी ताजी कैरी घ्यायची आहे आणि कैरी अशा प्रकारची पाहिजे, कैरी कडक असली पाहिजे आणि खूप जास्त आंबट कैरी वापरायची आहे. कैरीचे अशा प्रकारे पातळ काप करून घ्यायची म्हणजे कैरी लवकर शिजते. मेथांबा बनवण्यासाठी हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. 2 कैऱ्या मी अशा प्रकारे चिरून घेतलेला, 1 वाटीला कमी थोडा गूळ घ्यायचा आहे, 2 चम्मच लाल तिखट घ्यायचं, अर्धा चम्मच हिंग घ्यायचा, 3 लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या, 1 चम्मच मेथीदाणे घ्यायचे, 1 चम्मच मोहरी घ्यायची, चवीपुरतं मीठ घ्यायचं, थोडी हळद घ्यायची आणि तेल पण लागणार आहे. एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं, तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तेल जास्त टाकल्यामुळं मेथांबा वर्षभर छान टिकतो. तेल गरम झाल्यावर 1 चम्मच मोहरी टाकायची, 1 चम्मच मेथीदाणा टाकायचा. तेल गरम झाल्यावर गॅस कमी करायचा आणि आता यामध्ये 3 लाल सुक्या मिरच्या टाकायच्या, अर्धा चम्मच हिंग टाकायचा. गॅस कमी ठेवायचा, नाहीतर हिंग करपू शकतो. आता सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये कैरीच्या फोडी टाकायच्या. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कैरीच्या फोडी 1 ते 2 मिनिट तेलामध्ये शिजवून घ्यायच्या. कैरी व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करायची. कैरी मी तेलामध्ये 1 ते 2 मिनिट छान परतून घेतलेली. कैरी 10% छान शिजलेली आहे. आता यामध्ये अर्धा चम्मचला पण थोडी कमी हळद टाकायची. हळद कैरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हळद थोडी कमी घालायची, नाहीतर मेथ्यांबाला थोडा काळसर रंग येतो. 1 चम्मच मीठ टाकायचं. आता यामध्ये 2 चम्मच लाल तिखट टाकायचं. इथे मी लाल तिखट अंबारीचं वापरलेलं आहे, यामुळं मेथ्यांबाला रंग पण छान येतो. सगळे मसाले कैरीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. 1 ते 2 मिनिट मी हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असा कैरीला कलर आलेला आहे. कैरी जेवढी आहे त्याच्या निम्मे आपल्याला गूळ वापरायचा आहे. 2 कैऱ्याचे मी काप करून घेतलेले, त्यासाठी 1 वाटीला थोडा कमी गूळ घालायचा. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. कैरी कितपत आंबट आहे यावर गुळाचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. मी घेतलेली कैरी खूप जास्त आंबट होती, त्यामुळं मी 1 वाटीला थोडा कमी गूळ घेतलेला आहे. गूळ हळूहळू वितळायला लागतो आणि मिश्रण आपलं पातळ होत जातं.
असंच मध्ये मध्ये हलवत हा मेथांबा साधारण 2 मिनिट शिजवून घ्यायचा. असं केल्यामुळं आपण यामध्ये जे गूळ घातलेला आहे त्याचा छान एकतारी पाक तयार होतो आणि वर्षभर आपला हा मेथांबा छान टिकतो. मेथांबा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे मेथांबा थंड करायचा. मेथांबा हवा बंद भरणीमध्ये भरून ठेवायचा. आपण जी कैरी वापरलेली आहे ती ताजी हिरवीगार आंबट कैरी आपण इथे वापरलेली आहे, त्यामुळं वर्षभर हा मेथांबा छान टिकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवाल. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching my video.